पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज महिन्याचा हा पोहोचवण्यात येतो.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना बघा, खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी विचारलं होतं आपल्याला कमेंट बॉक्समध्ये की सर चौदावा हप्ता कधी येणार, तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय लाडक्या बहिणींनो, कारण चौदावा हप्ता वाटप सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. सर्वात आधी आणि सर्वात पहिले आपल्या चॅनलवर मी सांगत आहे. होय, आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि जे खरं असते तेच अपडेट मी देत असतो. जे वरतून ऑथेंटिक अपडेट येते त्याच्याच बद्दल मी माहिती देत असतो. जे जुने सबस्क्रायबर्स आहे, जे जुने युजर्स आहे आपल्या चॅनलवर, त्यांना माहीतच आहे. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर हा आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा, लाडकी बहीण योजना चौदावा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. बघा, असा टेक्स्ट मेसेज येत आहे, साधा मेसेज येत आहे. होय, आजची तारीख आहे एकोणतीस ऑगस्ट. तर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून चौदावा हप्ता यायला सुरुवात झाली आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी अपडेट मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो. कोणत्या बहिणींना पैसे येणार चौदावा हप्ता प्लस पंधरावा हप्ता आणि कोणत्या बहिणींना पैसे नाही मिळणार, कारण याच्यामध्ये दुरुस्ती सुद्धा सुरू आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. जिल्ह्यानुसार तारखेसहित सांगतो आणि यादी सुद्धा दाखवतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, असा टेक्स्ट मेसेज येत आहे, तुम्हाला आला की नाही आला लगेच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. असा टेक्स्ट मेसेज येत आहे. ब्रेकिंग न्यूज बघा, सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज तुम्हाला जे आहे आता मी सांगतो की चौदावा हप्ता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जे आहे कोणत्या तारखेला म्हणजे तुमच्या जिल्ह्यानुसार पैसे येतील ते सांगतो. कारण बघा, महाराष्ट्रामध्ये आहे टोटल छत्तीस जिल्हे लाडक्या बहिणींनो. बघा, टोटल जे आहे छत्तीस जिल्हे आहे आणि टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी पैसे जात नाही. तर हे पैसे जे आहे बँकेच्या अकाउंटला यायला जायला जे आहे चार ते पाच दिवसाचा कालावधी लागत असतो. परंतु आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून चौदावा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. बघा, तुम्हाला प्रूफ सुद्धा दाखवतो. याबद्दल महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी अपडेट दिले आहे. तर चला त्यांचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या.
पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता.
आज महिन्याचा हा पोहोचवण्यात येत आहे.
तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही महिला व बाल विकास मंत्र्यांचा व्हिडिओ तर बघितला, तर आता सांगतो कोणत्या जिल्ह्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, सगळ्यात आधी जे आहे हे जे तुम्हाला विदर्भ दिसत आहे ना, ह्या विदर्भामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यातले जिल्हे बघा, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अकोला, वर्धा आणि बुलढाणा ह्या जिल्ह्यामध्ये जे आहे आज पैसे सकाळपासून मेसेज येणं सुरू झालेलं आहे. सकाळपासून बहिणींना जे आहे मेसेज यायला सुरुवात झाली आहे. आणि दुपारी जी आहे तुम्हाला परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड आणि जालना ह्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळतील. आजच ह्या टप्प्यात पैसे येणार. आणि त्याच्यानंतर जे आहे जे उरलेले जे जिल्हे आहे लाडक्या बहिणींनो, उरलेल्या जिल्ह्यात सुद्धा पैसे येणार तारखेसहित, पुराव्यासहित. आणखीन दोन मिनिट व्हिडिओ बघा आणि संपूर्ण माहिती मिळवा. तर बघा, हे महिना संपायला फक्त दोन दिवस राहिलेले आहे. एकोणतीस तारीख, त्याच्यानंतर तीस तारीख आणि एकतीस तारीख आणि एक सप्टेंबर. तर एक सप्टेंबर पर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये पैसे जे आहे जमा होईल. तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला यादी हवी आहे काय, यादी हवी असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, मी लवकर तुम्हाला यादी पाठवतो. आता जे आहे तुम्हाला जे आहे कोणत्या बँकेत सर्वात पैसे यायला सुरुवात होत आहे बघा, bank of Baroda, bank of India, bank of Maharashtra आणि त्याच्यानंतर कॅनरा बँक ह्या जिल्ह्यामध्ये आणि ह्या बँकेत जे आहे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, यादी तयार झालेली आहे, यादी पाठवलेली आहे बँकेकडे आणि पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर यादी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला सांगतो. बघा, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे बहिणींना जे आहे खुशखबरी दिलेली आहे, कारण पैसे यायला सुरुवात झालेली आहे. हे टोटल छत्तीस जिल्हे आहे. तर तुम्हाला जे आहे एक तारखेपर्यंत सातारा, सोलापूर, सांगली, पुणे ह्या जिल्ह्यात पैसे मिळून जाणार. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की अठ्ठावीस ऑगस्ट पासून जे आहे चौदावा हप्ता द्यायला सुरुवात होतील म्हणून. तर आपली जी आहे इन्फॉर्मेशन तंतोतंत जी आहे सत्य ठरलेली आहे, कारण आपण खूप अभ्यास करून खूप रिसर्च करूनच व्हिडिओ बनवत असतो. जे जुने सबस्क्रायबर आहे त्यांना माहीत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, चौदावा हप्ता वाटप सोबत पंधरावा हप्ता वाटप दोन दिवसात या बँकेत पैसे जे आहे तुम्हाला मिळून जातील. होय लाडक्या बहिणींनो, आता बघा सविस्तर व्हिडिओ बघूया. सविस्तर व्हिडिओ याच्यासाठी की लाडकी बहीण योजना चौदावा हप्ता नवीन यादी तयार केलेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, नवीन यादी तयार केलेली आहे. आत्ताचे सर्वात मोठे अपडेट, आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मेसेज येत आहे. तुम्हाला जे आहे मेसेज आला का नाही आला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि तीन दिवसात छत्तीस जिल्हे पैसे वाटप पूर्ण होणार आहे. जे टोटल छत्तीस जिल्हे आहे, कोणते छत्तीस जिल्हे?
मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, त्याच्यानंतर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ह्या संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये जे आहे तीन दिवसात पैसे येणार म्हणजे येणार, कारण आपले लाडके एकनाथ शिंदे साहेब यांनी असे आदेश देऊन टाकलेले आहे सर्व बँकांना. तर बघा, त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आता सर्व जिल्ह्याच्या यादीनुसार पैसे, आज पैसे वितरण, मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. होय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला यादी हवी आहे काय? तर यादी हवी असल्यास लगेच कमेंट बॉक्समध्ये मला मागा, मी लगेच तुम्हाला यादी पाठवतो. आणि त्याच्याही पेक्षा मोठी अपडेट, तिसरा आदेश महा डीबीटी संघ, म्हणजे जे डीबीटी द्वारे तुम्हाला पैसे येते, ज्या बँके अकाउंटला तुमचा आधार कार्ड लिंक आहे त्याच खात्यात पैसे येते. एकदा चेक करा तुमचा आधार डीबीटी व्यवस्थित लिंक आहे की नाही आहे, कारण ज्या लाडक्या बहिणींचं व्यवस्थित आधार डीबीटी लिंक नाही आहे त्यांना एकदा परत जे आहे डीबीटी लिंक करावं लागेल, नाहीतर तुम्हाला चौदावा आणि पंधरावा हप्ता मिळणार नाही. कारण खूप साऱ्या लाडक्या बहिणींसोबत असा सुद्धा त्यांना त्रास येत आहे. बँकेत जा आणि लगेच डीबीटी ॲक्टिव्ह करून घ्या. चौदावा हप्ता तसेच पंधरावा हप्ता वाटप संदर्भात सूचना जे आहे बँकेने दिले आलेले आहे. आपले सरकार महा डीबीटी आता उशीर नाही, फक्त पैसे वाटप करा असं जे आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांनी जे आहे सांगितलेलं आहे. आणि दुसरा आदेश महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा जे सांगितलं आहे. महिला मंत्री आदिती तटकरे चौदावा हप्ता तसेच पंधरावा हप्ता वाटप संदर्भात बँकेंना सूचना देऊन टाकलेल्या आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे चौदावा हप्ता वाटप तारीख ठरली, आज पैसे वितरण संपूर्ण तीन टप्प्यामध्ये पैसे येणार. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे आले की नाही आले चौदावा हप्ता आणि पंधरावा हप्ता लगेच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून विचारा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण त्यांना पण कळू द्या की चौदावा हप्ता जे यायला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.